तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारी मध्ये कोणत्या पिकाची लागवड करून आपल्याला कमी कालावधीमध्ये जास्त प्रॉफिट करून घेता येईल अशाच पिकाची आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी माहिती सांगणार आहे मित्रांनो. आज आपण ज्या प्लॉटला आलेलो आहे हा प्लॉट म्हणजे भोपळा आणि त्याच्यामध्ये बलराम या मिरची पिकाची लागवड करण्यात आलेली आहे मित्रांनो. हे दोन्हीही पीक कमी कालावधी चालू होत असतात आणि त्याचा प्रॉफिट लॉंग टर्म साठी भेटणार आहे मित्रांनो. तर नमस्कार दादा.
नमस्कार, माझे नाव शरद मुरलीधर गायकवाड, राहणार बहादुरी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. टोटल क्षेत्र माझं 5 एकर आहे. 5 एकरातून मी 1.5 एकर भोपळा लावलाय.
अच्छा.
तर आंतरपीक म्हणून एक बलराम मिरची तिची निवड केली.
तर बलरामच का? कारण लवंगी पण लावू शकला असता.
बलराम म्हणजे ती ना 45 दिवसात चालू होणार.
अच्छा.
लवकर उत्पन्न भेटणार त्याचं आपल्याला, लवकर संपणार ती.
अच्छा.
लागवडही भरपूर, तिला लाग पण लवकर म्हणजे जास्त राहतो.
अच्छा.
तशी आपली मिरची दुसरी चिकट मिरची लावली असती तर ती 2.5 महिने घेते.
बर.
मग पुढं समजा भोपळा वरती गेल्यानंतर त्याचं पूर्ण सावली राहणार खाली, मग ते मिरचीला ऊन भेटणार नाही.
हो, बरोबर.
ही 40 दिवसात चालू होते, लवकरात लवकर चालू होऊन लवकर संपते, संपून जाते.
संपून जाते. तर त्या पद्धतीने दोन्हीही उत्पादन आपल्याला चांगल्या पद्धतीने कमी कालावधीमध्ये मिळणार आहे मित्रांनो. आणि भोपळा जो आहे,
भोपळा भोपळा पण 45 दिवसात चालू होणार आणि मिरची पण 45 दिवसात चालू होणार.
हो, पण वैशिष्ट्य असं आहे की भोपळ्याचा जो काही मांडवा आहे ते जोपर्यंत तयार होणार आहे, पूर्ण डेव्हलप होणार आहे, पूर्ण कव्हर भेटणार आहे त्या मिरचीला, तोपर्यंत मिरची चांगल्या पद्धतीने आपल्याला ॲव्हरेज देऊन जाणार आहे.
आवरे हो बरोबर,
बरोबर. म्हणजे कमी कालावधीमध्ये आपल्याला जास्त उत्पन्न या ठिकाणी मिरची देऊन जाणार आहे आणि ती लवकर हार्वेस्टिंगला येणार आहे आणि लवकर संपून जाणार आहे.
मिरची देऊन जाणार. हो बरोबर,
तिथून समोर आपल्याला लॉंग टर्म साठी आपला भोपळा चालू राहणार आहे.
चालू जून पर्यंत चालू राहणार.
बरोबर. हा जो प्लॉट आहे याच्यावरती जे काही भोपळा पीक आणि मिरची पीक लागवड करण्यात आलेली आहे, तर किती तारीखला आपण लागवड केलेली आहे?
25 डिसेंबर 2024,
25 डिसेंबर 2024. आणि आज रोजी हा प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे?
आज 22 दिवसात झाला.
22 दिवसाचा. तर हे जे भोपळा आहे याची व्हरायटी कोणती आहे?
ती निर्मल 48.
निर्मल 48.
हो,
आणि याची लागवड किती बाय किती वरती आहे?
8.5 बाय 6 लावलाय भोपळा मी.
अच्छा, म्हणजे दोन भोपळ्यामधलं अंतर तुमचा 6 फुटाचं,
6 फुटाचा गल्ली 8.5 फुटाची.
गल्ली 8.5 फुटाची.
हो
आणि तुम्ही या पिकामध्ये आंतरपीक म्हणून मिरची पीक लागवड केलेली आहे आणि ती मिरची कोणती आहे?
हो, मिरची ती बलराम मिरची.
बलराम. आणि त्याची लागवड किती बाय कितीवर आहे?
हो, ती 2 फुटावरती लावली मी.
अच्छा, 6 फुटाचं अंतर दोन भोपळ्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये तुम्ही दोन झाडं मिरचीचे म्हणजे 2-2 फूट.
हो, 2 झाडं मिरचीचे लावलं. हो.
तर बघू शकता मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्ही की दोन जे भोपळे आहेत त्याच्यामधला जो अंतर आहे 6 फुटाचा आहे आणि दोन्ही भोपळ्यामध्ये दोन मिरची लागवड करण्यात आलेली आहे 2-2 फुटावरती. तर पुढे सुद्धा आपण या प्लॉटचा कव्हरेज करणार आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.